मी ॲडव्होकेट शुभम सोनवणे, जळगाव जिल्हा सत्र न्यायालय वकील. आपण आज आदिवासी समाजाची जी जमीन असते त्याच्याबद्दलच्या केस संदर्भात बोलू. आता नुकतीच लागलेला निकाल आहे उपविभागीय अधिकारी अमळनेर यांच्या न्यायालयात, RTS appeal number 54/2025. ह्या जमीन गेल्या 30 वर्ष झाले याचा न्याय निकाल रखडलेला होता. नुकतीच याचा न्याय निकाल आपण आता घेतलेला आहे. अद्याप ह्या जमिनीचे जे न्यायालयीन चौकशी चालू होती ती पूर्णपणे बेकायदेशीरपणे चालू होती व आतापर्यंत गेल्या 30 वर्ष झाले आदिवासींना न्याय मिळत नव्हता. गेल्या नुकतीच 30/7/2025 रोजी आदिवासींकडून हा निकाल लागलेला आहे. हा निकाल रिस्टोरेशन ॲक्ट अंतर्गत लागलेला आहे. रिस्टोरेशन ॲक्ट म्हणजे ज्या आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीरपणे बिगर आदिवासींकडे ट्रान्सफर झालेल्या आहे त्या आपण प्रत्यार्पण करून आपण म्हणजे सरकार प्रत्यार्पण करून देण्याचे कायद्यामध्ये तरतूद आहे व आपण ती केस योग्यरित्या चालवून आज रोज 30/7/25 रोजी याचा निकाल आदिवासी समाजाकडून दिलेला आहे.
आपकी जय जोहार. मी सुनील भाऊ गायकवाड, आदिवासी एकता परिषदेचा राज्य सचिव म्हणून काम करतोय. आज पुन्हा आदिवासी एकता परिषदेच्या न्यायालयीन लढायला एक खूप मोठा यश मिळालेलं आहे. अनेक वर्षापासून चोपडा तालुक्यातील महादू संभाजी भील आणि सीताराम तुकाराम भील यांची आदिवासी जमीन आणि 30 वर्षापासून गैर आदिवासींनी बेकायदेशीर मार्गाने तिला कब्जा करून नावे लावून घेतली होती. सदर महादू संभाजी भील आणि सीताराम तुकाराम भील यांचे वारसदार हे अद्यापर्यंत कोर्टाच्या पायऱ्या चढत होते, कोर्टाची न्यायालयीन लढाई ते लढत होते. परंतु महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अंतर्गत म्हणजे महसुली प्रक्रिया अंतर्गत सदर जमिनीचा लढा हा चालू होता आणि तो लढा आदिवासींना यश मिळत नव्हता. सदर व्यक्ती हे आदिवासी एकता परिषदेच्या कार्यालय यांनी 6 महिन्यापूर्वी भेट दिली आणि आदिवासी एकता परिषदेचे विधी तज्ज्ञ असलेले ॲडव्होकेट शुभम सोनवणे यांनी अभ्यासपूर्ण लढा देऊन न्यायालयीन लढा जिंकलेला आहे. दिनांक 30/7/2025 रोजी तो निकाल माननीय उपविभागीय अधिकारी अमळनेर यांनी दिलेला आहे आणि त्या निकालामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की अद्यापर्यंत जे सर्वे निकाल झालेले आहेत ते निकाल हे बेकायदेशीर होते आणि ते निकाला या पद्धतीने देणं म्हणजेच एक त्यांनी महसुली प्रक्रियेवरच ताशेरे ओढलेले आहेत का आदिवासी सदरचा व्यक्ती भोगडदार हा आदिवासी असल्यावर देखील त्याला आदिवासी न डिक्लेअर करता सदरची केस ही क्या आपला कोर्टात चालवून आदिवासींच्या विरोधात जे निकाल झालेले आहेत ते बेकायदेशीर आहेत असे अनेक जजमेंटही झाले आणि त्या जजमेंटांचा सहारा घेऊन माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांनी हा निकाल आदिवासींच्या बाजूने लावलेला आहे. तब्बल 30 वर्षांनी पुन्हा कायद्याचं राज्य आणि कायदा हा सर्वात मोठा आहे. मग तो अधिकारी असो, तहसीलदार असो, प्रांत असो किंवा कलेक्टर असो किंवा कुठलेही महसुली अधिकारी असो, कायद्यापेक्षा मोठे नाहीत. हा पुन्हा आज ह्या निकालाने जाहीर झालेला आहे आणि आदिवासी समाजाला पुन्हा न्याय मिळालेला आहे. आम्ही आदिवासी समाजाच्या बांधवांना जाहीर आवाहन करू इच्छितो का असा जर प्रकार आपल्या परिसरामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा आपल्यासोबत घडलेला असेल, आपली ही जमीन असेल आणि ती जमीन गैर आदिवासींनी बेकायदेशीर मार्गाने हस्तांतरित केली असेल तर राज्यामध्ये रिस्टोरेशन ऍक्ट 1974 आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 36-36 अन्वये त्याचा आपण दावा तहसीलदार किंवा आपला अपर जिल्हाधिकारी यांच्या कोर्टात दाखल करून आपण तो न्याय आपल्या बाजूने मिळवून घेऊ शकतो. हा कायदा आहे आणि ह्या कायद्यामध्ये एवढ्या विशेष तरतुदी आहेत का ह्या कायद्याचं अंमलबजावणी अद्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये होताना दिसत नाहीये. बोटावर मोजणे एवढे लोक आहेत किंवा संघटना आहेत किंवा वकील आहेत, हे वकील देखील न्यायालयीन लढा लढत असताना काही अंशी ते हॉस्टेल होतात. आम्हालाही वकिलांमार्फत या ठिकाणी आपला हॉस्टेल होण्यासाठी आम्हाला चर्चेसाठी बोलवण्यात आलं. काही देणं घेऊ करण्यासाठी आम्हाला आमिष देखील दिले गेलेत, परंतु आम्ही त्या आमिषाला बळी न पडता आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी हा लढा आम्ही लढत राहिलो आणि शेवटी तब्बल 30 वर्षानंतर आज आदिवासी समाजाला त्याची जमीन प्रत्यार्पित करण्याचे आदेश झालेले आहेत आणि हे आदेश आदिवासी समाजासाठी आणि तो कायद्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि एक आनंदाची लाट परिसरामध्ये आणि समाजामध्ये झालेली आहे. पुन्हा आम्ही समाजाला आवाहन करू इच्छितो का अशी जर प्रकार आपल्या परिसरात घडला असेल तर आपण निश्चितपणाने ॲडव्होकेट शुभम सोनवणे वकील साहेबांकडे आपण येऊ शकतात. तसेच आपण आदिवासी एकता परिषद मार्फतही आपण दावा दाखल करू शकतात किंवा त्यांना आपण माहिती देऊ शकतात आणि ती माहितीचा मिळाल्यानंतर कागदपत्राचं अवलोकन करून आपण तो न्यायालयीन लढा आपण लढणार आहोत. आणि आदिवासी एकता परिषद मार्फत महत्त्वाचा एक मुद्दा असा की आम्ही आता वकील साहेबांसोबत आणि आमचे जे हायकोर्टमध्ये विधितज्ञ आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून आम्ही महाराष्ट्राच्या ट्रिब्युनल जे आहे, आपण ज्याला महसुली खात्याचं एक मोठं खातं म्हणतो ट्रिब्युनल, आणि औरंगाबाद हायकोर्टला <clears throat> आम्ही एक जनहित याचिका दाखल करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. का प्रत्येक आदिवासी हा लढा लढत नाही, लढा लढत असताना त्यांच्याकडे वाजवी फी नसते, वकिलांनाही देण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नसतो आणि म्हणून तो लढा लढला जात नाही, कागदपत्र मिळत नाही, महसुली अधिकारी त्यांचे दस्तावेज त्यांना वेळेत देत नाहीत, अशी परिस्थिती आहे. म्हणून आम्ही राज्य शासनाच्या विरोधात एक PIL दाखल करणार आहोत आणि ते PIL मार्फत पुन्हा चौकशी समिती गठीत करण्यात यावी महाराष्ट्रामध्ये आणि चौकशी समितीमार्फत आदिवासींची गैर आदिवासींकडे गेलेली जमिनीची पुन्हा चौकशी व्हावी आणि अनेक आदिवासी जे आपल्या जमिनीच्या प्रतीक्षेत आहेत, न्यायालयीन लढा ज्यांचा चालू आहे, त्यांना न्याय मिळेल या अपेक्षेने आम्ही PIL दाखल करणार आहोत. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. आपकी जय, जिंदाबाद.